हॅलो, नमस्कार. मी सारिका छंद माझामध्ये आपल्या सर्वांचं खूप सारं स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, जी मुलं हायपर ॲक्टिव्ह आहेत, चंचल आहेत किंवा खूप चिडचिड करतात, तर त्यांच्या आहारामध्ये आपण कोणत्या प्रकारचं चेंजेस केले पाहिजेत किंवा कोणत्या प्रकारचा आहार त्यांना दिला पाहिजे त्याची थोडक्यात माहिती घेणार आहोत. तर सर्वात प्रथम तर हल्ली आपण मुलांना चॉकलेट्स, केक, मैद्याचे पदार्थ भरपूर देतो. तर मी त्या पालकांसाठी सांगू इच्छिते की जी मुलं हायपर आहेत, खूप रडतात, खूप चिडचिड करतात किंवा ज्या मुलांचं सुरुवातीलाच पालकांना कळतं की ही मुलं शाळेमध्ये किंवा घरी मस्ती करतात आणि खूप रडतायत वगैरे, तर त्यांनी त्यांच्या आहाराकडे लक्ष देणं फार गरजेचं आहे. तर सर्वात प्रथम मुलांना गोड खायला फार कमी द्यायचं. साखरेचे पदार्थ तुम्ही जितके कमी कराल तितकं चांगलं. हल्ली आपण सर्रास मुलांना चॉकलेट, आईस्क्रीम, मैद्याचे पदार्थ, पिझ्झा वगैरे देतो, तर प्लीज ते कमी करा. लहान मुलांना ते दहा वर्षापर्यंत तरी प्रयत्न करा की ते तुम्ही तुमच्या मुलांना फार कमी द्याल. आणि ज्या मुलांचे पर्सनली असे प्रॉब्लेम आहेत, नॉर्मल मुलांना तुम्ही महिन्यातून एकदा किंवा दोनदा द्या, पण ज्या मुलांचे प्रॉब्लेम आहेत, ज्यांच्या थेरपी वगैरे चालू आहेत, त्या मुलांना अजिबात म्हणजे अजिबात देऊ नये. कारण जेव्हा आपण मुलांना डॉक्टरकडे नेतो, थेरपी करतो आणि घरी त्यांचं एक्सरसाइज वगैरे घेतो, औषधं देतो, पण खाण्यापिण्यामध्ये आपण जेव्हा त्यांचं लक्ष देत नाही, व्यवस्थित डाएट ठेवत नाही, तेव्हा त्यांच्या एक्सरसाइजचा आणि डॉक्टरांनी दिलेल्या औषधाचा त्यांना अजिबात फायदा होत नाही. त्याच्यामुळे जर तुम्हाला डॉक्टरांनी दिलेल्या औषधांचा आणि थेरपीचा, एक्सरसाइजचा जर रिझल्ट हवा असेल तर डाएट नक्की फॉलो करा. तर अशा मुलांना काय द्यायचं, तर डॉक्टरांना विचारा. तुम्ही ज्या डॉक्टरांकडे जाता त्या डॉक्टरांचा सल्ला घ्या की आमच्या मुलांसाठी काय काय आम्ही द्यायला पाहिजे. पण सर्वसामान्य त्यांचं गोड पदार्थ, मैद्याचे पदार्थ हे त्यांना अवॉइड करायचे, त्यांना नाही द्यायचे. दुसरं म्हणजे त्यांना हेल्दी फूड द्यायचे, जसं की अक्रोड, बदाम, काजू, मखाना हे सर्व पदार्थ द्या. गव्हाची चपाती त्यांना मोस्ट ऑफ देऊ नका. त्याच्याऐवजी तुम्ही आपले नाचणी, ज्वारी, बाजरी याची भाकरी द्या किंवा याचे डोसे करून द्या, मुगाचे डोसे करून द्या. राईस आहे तो तुम्ही व्हाईट राईस न देता तुम्ही ब्राऊन राईस त्यांना देऊ शकता. बा ब्राऊन राईस असतो तो मेंदूसाठी फार चांगला असतो. त्याच्यामुळे जेव्हा तुमचं मूल जेवायला लागतं, म्हणजे वर्षानंतर, दोन वर्षानंतर किंवा मग तुम्ही ते शाळेत गेल्यानंतर, पण लहानपणी आपण जेवढी चांगली सवय लावू त्यांना डाएटची, तेच ते पुढे फॉलो करतात. म्हणून लहानपणी या गोष्टी त्यांना जर दिल्या तर त्यांची त्यांना हॅबिट होते आणि पुढे ते तक्रार करत नाही. म्हणून लहानपणीच त्यांना तुम्ही या गोष्टी द्यायला सुरुवात करा. ब्राऊन राईस, मखाणा, फ्रूट. फ्रूटमध्ये पण तुम्ही तुमच्या डॉक्टरांना, कारण प्रत्येक मुलाचे प्रॉब्लेम वेगळे असतात, त्याच्यामुळे प्रत्येक मुलांची फळंसुद्धा वेगळी असतात. तर ते मी कोणत्या मुलाला कोणतं द्यायचं ते मी नाही सांगू शकत, तुम्ही डॉक्टरांना नक्की विचारा. पण फळं द्या, ड्रायफ्रूट द्या, मखाना द्या, ब्राऊन राईस द्या.
आणि बाहेरचे चॉकलेट, मैद्याचे पदार्थ, पिझ्झा, बर्गर हे सर्व देऊ नका. त्याच्यामध्येच मुलांना आपण काम करत असतो तेव्हा मोबाईल देतो किंवा आपण मोबाईल बघत असताना मुलांना मोबाईलची ती सवय लागते. त्याच्यामुळे लहानपणी मुलांना मोबाईल तुम्हाला जितका कमी देता येईल तितका तुम्ही प्रयत्न करा मुलांना तो कमी द्यायचा. अडीच ते दहा वर्षापर्यंत जेवढ्या आपण मुलांना चांगल्या सवयी लावू, जेवढा त्यांचा डाएट चांगला ठेवू, तेवढंच मूल शांत व्हायला आणि चांगलं व्हायला, त्याची बुद्धिमत्ता चांगली व्हायला मदत होते. तर तुम्ही हे नक्की ट्राय करा. जे काही डाएट आहे ते तुम्ही तुमच्या डॉक्टरांना नक्की विचारा, पण शक्यतो मुलांना बाहेरचे पदार्थ देऊ नका, घरात बनवलेलेच पदार्थ द्या. मैदा वगैरे देऊ नका. फळं, ड्रायफ्रूट, मखाना, ब्राऊन राईस आणि ज्वारी, बाजरी, नाचणी हे त्यांच्या आहारात योग्य त्या प्रमाणात असू दे. मोबाईल थोडा त्यांचा कमी करा. नक्कीच तुम्ही जो डॉक्टर करताय, डॉक्टरांची थेरपी करताय, डॉक्टरांचं औषध देताय, त्याचा परिणाम हा डाएट फॉलो केल्यामुळे त्याचा रिझल्ट शंभर टक्के चांगला येतो. तर तुम्ही नक्की ट्राय करा. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये जर कोणाला या व्हिडिओची गरज असेल तर नक्की हा व्हिडिओ शेअर करा. अजून तुम्हाला कोणती माहिती हवी असल्यास कमेंटमध्ये मला कमेंट करा, त्याच्यावर नक्की दुसरा व्हिडिओ करेन. नमस्कार.